डिजिटल ग्रामपंचायतमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मास्टर्स कसा भरायचा. यासाठी मास्टरवर क्लिक करून गाव या ऑप्शनवर क्लिक करा. आपण गावाचे नाव अगोदरच जतन केलेले आहे. यामध्ये गावाचे नाव जर आपल्याला चेंज करायचं असेल तर एडिट बटनावर क्लिक करून आपण चेंज करू शकतो, किंवा जर आपली ग्रुप ग्रामपंचायत असेल तर क्रिएट या बटनावर क्लिक करून गावाचे किंवा वाडीचे नाव टाकून address, pin code, mobile number आणि मेल I D टाकून सबमिट करून माहिती जतन करायची आहे. मास्टर्समध्ये रोड मास्टर क्रिएट बटनावर क्लिक करून रस्त्याचे नाव आणि त्याचे डिस्क्रिप्शन म्हणजेच तो रोड कुठला आहे, डांबरी रोड टाकून सबमिट या बटनावर क्लिक करून माहिती जतन करायची आहे. मास्टर्समध्ये वॉर्ड मास्टरच्या क्रिएट या बटनावर क्लिक करून वॉर्डचं नाव किंवा क्रमांक टाकून माहिती जतन करायची आहे. यानंतर मास्टर्समध्ये करांचे दर याच्यावर क्लिक करून इमारतीचे ठरवलेले दर, पाणीपट्टी कर, खुली जागेचा दर आणि दिवाबत्ती कर, आरोग्य कर आणि आपल्या ग्रामपंचायतीचा ठराव क्रमांक आणि दिनांक आपल्याला यामध्ये भरायचा आहे. भरल्यानंतर जतन करा याच्यावर किंवा बदल करा याच्यावर क्लिक करून माहिती जतन करायची आहे. मास्टर्समध्ये रेडी रेकनर दर यामध्ये क्रिएट या बटनावर क्लिक करून आपल्या ग्रामपंचायतीचे रेडी रेकनर दर स्वतंत्र निश्चित केले असतील तर आहेत या बटनावर क्लिक करून विभाग किंवा उपविभागाचे नाव टाकून निवासी, व्यापारी आणि औद्योगिक कर आपल्याला भरून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. केलेले नसतील तर नाही बटनावर क्लिक करून विभागाचे नाव आणि त्याचा जमीन दर जो काय असेल तो तो भरून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. तर इमारतीच्या प्रकारानुसार वार्षिक मूल्य दर जे की शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी ठरवलेले आहेत ते आपण भरलेले आहेत आणि भारांक हा पण शासनाने दिलेल्या नियमाप्रमाणे आपण भरलेला आहे. अशा प्रकारे मास्टर्समध्ये आपण रोड, वॉर्ड, करांचे दर आपण भरलेले आहेत, जे की नमुना आठ मध्ये उपयोगी पडतात.